उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदी जी गावं आहेत, पाकणी, शिवणी, तिरे, पाथरी, तेलगाव, डोणगाव, नंदूर ह्या गावांना पुराचा धोका निर्माण झालेला आहे. आज सकाळीच सोलापूरचे प्रांत आणि तहसीलदार यांनी तिरे गावाला, शिवणी गावाला व्हिजिट केली आणि नागरिकांना सूचना दिलेल्या आहेत सतर्क राहण्याच्या. त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना 2020ला जशा प्रकारचा पूर आला होता आणि त्यावेळची जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती आता होणार आहे असं त्या ठिकाणी नागरिकांना त्यांनी सांगितलेलं आहे. 2020चा पूर जो सीनेला आलेला होता तो साधारणतः त्यावेळेस विसर्ग हा 1.5 लाखाचा विसर्ग होता आणि आज सीनेमध्ये जो विसर्ग संध्याकाळी 8 वाजता मिसळणार आहे तो जवळपास 2,26,000चा विसर्ग आहे आणि त्याच्यामुळं 2020पेक्षाही जास्त रौद्ररूप नदीला ह्या ठिकाणी येणार आहे. कारण बार्शी तालुका असेल, परांडा असेल, वरचं सीना कोळेगावचं धरण असेल आणि त्यानंतर निर्माण झालेली 2 धरणं असतील, असा एकूण जवळपास 2,20,000च्या आसपास क्युसेसचा विसर्ग सीना नदीमध्ये मिसळत आहे. त्यामुळे नागरिकांची चिंता वाढलेली आहे, सतर्क राहण्याची गरज आहे. विशेषतः शिवणी गावामध्ये दोन्ही बाजूने पाण्याचा विळखा त्या ठिकाणी गावाला पडतो आणि पूर्ण गाव पुरामुळे वेढल्यामुळे त्या गावाचा संपर्क तुटतो. तसंच पाकणीची सुद्धा तशीच परिस्थिती आहे. पाकणीचा जो बंधारा आहे त्याच्या आसपास बाजूचे जी राहणारे नदीकाठ आहे त्या सर्व नदीकाठामध्ये आज सकाळी आम्ही पाहिलं तिथं पाणी शिरलेलं आहे शेतामध्ये आणि शेतीचं भयानक अशी अवस्था झालेली आहे. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मागच्या 15-20 दिवसाखाली उत्तर सोलापूर तालुक्यातील गावांचा दौरा केला आणि अतिवृष्टीची पाहणी केली. मागच्या 8 दिवसामध्ये तेलगाव असेल, डोणगाव असेल येथील पुलाची पाहणी करत असताना पुराच्या पाण्यामुळे जे नुकसान होते त्याची सुद्धा त्यांनी माहिती घेतली. आणि काल परवा सुद्धा आम्ही तालुक्यामध्ये फिरत असताना की सीना नदी काठ जो आहे, पाकणी, शिवणी, कोंडी, अकोलेकाठी ह्या भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी फिरलो आणि परिस्थितीची माहिती घेतली. त्याचबरोबर पाथरी असेल, तेलगाव असेल, डोणगाव असेल ह्या भागामध्ये फिरून नदीकाठच्या लोकांची ज्या अडचणी येते ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि खासदार प्रणितीताई शिंदे यांना आम्ही माहिती दिली. तेलगावमध्ये प्रॉपर गावामध्ये दलित वस्तीमध्ये 100 घरामध्ये त्यावेळेस पाणी शिरलेलं होतं आणि आज तर परिस्थिती अशी आहे की जवळपास भुई वस्ती तेलगावमधली आणि हरिजन वस्ती इथे संपूर्ण पाणी त्या ठिकाणी दाखल होणार आहे. आणि तिथल्या सर्व लोकांना प्रशासनानं सुरक्षित स्थळी शाळेमध्ये स्थलांतरित करण्याच्या सूचना केल्या होत्या. आत्ताच कार्यकर्त्याकडून माहिती घेतली तरी समजलं की ते सर्व लोकांना त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतरित केलेलं आहे. तशीच परिस्थिती पाथरी आणि तिरे भागामध्ये जे मल्ला वस्ती आहे तिथील सुद्धा लोकांना सूचना देऊन आम्ही त्या ठिकाणी त्यांना गावामध्ये आणि जिल्हा परिषदच्या भैयासाहेब वळसंगकर शाळेमध्ये स्थलांतरित करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार मल्ला वस्तीतील लोकांनाही सांगून त्यांना ह्या ठिकाणी या गावामध्ये आणण्याचा प्रयत्न लोकांनी आणि प्रशासनाने सगळ्यांनी केलेला आहे. आज जर परिस्थिती बघितली तर 2020ला तिरेच्या पुलाखाली आणि वेशीपाशी पाणी आलं होतं. जर त्या पद्धत त्याच्यामध्ये 1.5 लाख क्युसेसचा विसर्ग असताना तशी परिस्थिती होती. आता तर 2-2.25 लाखाचा विसर्ग आहे. म्हणजे जुन्या पुलावरनं 2020ला पाणी गेलेलं होतं, एक 2-3 फूट पाणी गेलेलं होतं. आणि जर आता जर हिशोब आपण घेतला तर उद्या सकाळपर्यंत हेच पाणी जुन्या पुलावरती वाहून जाऊन 5 ते 10 फूट पाणी त्या पुलावरती जाण्याची शक्यता आहे. आणि वेशीच्या आत पाणी जे नदीच्या कडचे जे IDBI bank आहे त्या IDBI bank सुद्धा पाण्यात जाण्याची शक्यता आहे. तर त्यामुळं नागरिकांनी संध्याकाळी धावपळ होऊ नये म्हणून दिवसाच त्यांना सगळ्यांना सूचना दिली, विनंती केली. आणि ह्या बाबतीमध्ये काही अडचण आल्यास आपण खासदार प्रणितीताई शिंदे यांना संपर्क साधावा. त्याचबरोबर काँग्रेसचा तालुका अध्यक्ष ह्या नात्यानं मी ह्या सर्व गावातील कार्यकर्त्यांना सांगितलं आहे की अर्ध्या रात्रीच्याला सुद्धा आपण आम्हाला संपर्क केला तर निश्चितपणानं आपल्याला मदत करण्याची भूमिका आम्ही सर्वजण कार्यकर्ते करणारच आहोत. प्रशासन तर सतर्कच आहे, त्याचबरोबर खासदार प्रणितीताई शिंदे यांचाही मोबाईल सर्व नागरिकांकडे उपलब्ध आहे, ते पण त्यांना त्या ठिकाणी संपर्क करून माहिती देऊ शकतात. अशा ह्या कठीण प्रसंगी नैसर्गिक आपत्तीवरून पाऊस सगळा पडतोय, शेतातलं पीक हातातलं गेलंय, खरीप निघून गेले, ऊसाच्या शेती पाण्याखाली गेलेली आहे, धोक्याने पातळी ओलांडलेली आहे आणि आज घरामध्ये पाऊस पाणी शिरत आहे. असं असताना हा नैसर्गिक आपत्ती वरून जे पाणी पुराचं आलेलं आहे तर त्या पुराच्या ह्याच्यामुळे परत अजून धोका वाढलेला आहे आणि परत पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आसमानी असं संकट त्या ठिकाणी शेतकऱ्यावरती पडलेलं आहे. अशा संकटाच्या ठिकाणी सर्व नागरिकांनी ह्या 10 गावातील न घाबरता धीरोदयपणे त्याचा सामना करावा. आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर आहोत, याची तुम्ही स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित ठिकाणी जा आणि काही अडचण आली तर निश्चितपणानं आम्हाला संपर्क करा, आम्ही पण तुमच्या संपर्कात आहोत. निश्चितपणानं येणाऱ्या ह्या नैसर्गिक आपत्तीला आपण सामोरे जाऊया एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. आणि रात्रीतून जर प्रवाह वाढला तर त्याची वाट न बघता सगळ्यांनी सुरक्षित ठिकाणी आताच पोचावं अशा प्रकारची आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.